कन्हान शहर विकास मंचद्वारे अवघ्या जगाला शांततेचा संदेश देणारे, दया, क्षमा, शांततेची शिकवण देणारे भगवान गौतम बुद्ध पौर्णिमानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन गणेशनगर बुद्धविहार येथे करण्यात आले. कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित संस्थेचे मार्गदर्शक भरत सावळे आणि सदस्य अभिषेक चौरे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भरत सावळे, अर्जुन पात्रे यांनी भगवान गौतम बुद्ध यांचं जीवन चरित्रावर उपस्थितांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर बुद्धवंदना घेण्यात आली. कार्यक्रमात उपस्थित सर्व शहर विकास मंच पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. याप्रसंगी कन्हान शहर विकास मंच संस्थापक अध्यक्ष ऋषभ बावणकर, मार्गदर्शक भरत सावळे, प्रदीप बावणे, सूरज वरखडे, अर्जुन पात्रे, माहेर इंसुलकर, अभिषेक चौरे प्रामुख्याने उपस्थित होते. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.